महाविकास आघाडीच्या गोटातून एक अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग बातमी येते. मविआच्या बैठकीसाठी वंचितला आज निमंत्रण देण्यात आलेलं आहे. वंचितच्या निमंत्रण पत्रावर आजचीच तारीख असल्याचं देखील समोर आलेलं आहे. वंचितला मविआनं बैठकीसाठी निमंत्रण दिलेलं आहे. लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे आणि मविआच्या बैठकीसाठी वंचितला निमंत्रण देण्यात आलेलं आहे. वंचितला पाठवलेल्या पत्रावर आजचीच तारीख असल्याचं देखील आता समोर येत आहे. लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भात आज मविआची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भात चर्चा होणार आहे आणि याच बैठकीसाठी वंचितला देखील निमंत्रण देण्यात आलेलं आहे. मात्र या निमंत्रण पत्रावरती आजची तारीख असल्याचा समोर येत आहे. एकीकडे निमंत्रण पाठवल्याची माहिती समोर येते तर दुसरीकडे आगामी लोकसभा निवडणुकीत जागा वाटपावर मविआची खलबत सुरू आहेत हे देखील समोर येत आहे. मुंबईतील ट्रायडंट हॉटेलमध्ये ही बैठक सध्या मविआची सुरू आहे. संजय राऊत, अशोक चव्हाण, नाना पटोले, जयंत पाटील या बैठकीला उपस्थित आहेत. बैठकीत लोकसभेच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला काय असेल यावर चर्चा सुरू असल्याची माहिती आता समोर येते आहे.